हर कामयाबी पे तुम्हारा नाम होगा, तुम्हारे हर कदम पर दुनिया का सलाम होगा. डटकर सामना करना तुम उन मुश्किलों का, देखना वक्त भी एक दिन तुम्हारा गुलाम होगा. आज दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचं रणसिंग फुंकलं गेलेलं आहे. वेगवेगळ्या पक्षाच्या सभा वेगवेगळे नेते गाजवत आहेत आणि या सभांनी सारं वातावरण तापून निघालेलं आहे. आणि अशा तापलेल्या वातावरणामध्येही आपणही सभा गाजवावी, आपणही दणकेदार भाषण द्यावं आणि आपल्याही नावाची हवा करावी, यासाठी आम्ही हा माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. तर नमस्कार बांधवांनो, मी आहे आम्ही घडवतो सभा गाजवणारा वक्ता या भाषण प्रशिक्षण कार्यशाळेचा प्रशिक्षक बाळासाहेब मस्के आणि आपण पाहत आहात भाषण रंग. आता हे जी भाषण आहे हे भाषण भारतीय जनता पार्टीच्या सभेमध्ये करण्यासारखं भाषण आहे आणि हे भाषण त्या जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जर नीट ऐकलं, वारंवार ऐकून हे जर लक्षामध्ये घेतलं आणि हे भाषण जर जशास तसं जर सभेमध्ये दिलं तर नक्कीच त्या माणसाची हवा झाल्याशिवाय राहणार नाही. हा विचार, हा हेतू घेऊन आम्ही हा विषय घेऊन आलेलो आहोत. तर आपण हे जी भाषण आहे हे भाषणाला आपण सुरुवातच करूया. जेव्हा आपण भाषण देण्यासाठी उभा राहू, उभा राहत असताना आपण भाषण देण्याच्या अगोदर एक शायरी घेऊन त्याची सुरुवात करू आणि ती शायरी घेत असताना आपण म्हणूया की भगवा तिलक है माथे पर, हिंदू मेरा नाम है, मन में भगवा तन में भगवा, मुंह में जय श्री राम है. बोलो प्रभु रामचंद्र की, बोलो सिया राम की, बोलो बजरंग बली की, बोलो भारत माता की, हर हर महादेव. आणि या जयघोषानंतर आपण आपल्या अभिवादनाला सुरुवात करूया आणि या सभेमध्ये अभिवादन देत असताना आपण म्हणूया की राष्ट्रनिर्माणासारखा अतिप्रचंड विचार शिवरायांच्या मनावर बिंबवून स्वराज्य उभारणीची प्रेरणा देणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता आईसाहेब जिजाऊ, भारतीय इतिहासाने अनुभवलेला सर्वात प्रखर क्रांतीपर्वाचा प्रमोच्च बिंदू छत्रपती शिवाजी महाराज, आपल्या अफाट पराक्रमापुढे मुघल बादशाह औरंगजेबालाही गुडघे टेकायला लावणारा या सह्याद्रीचा बुलंद छावा छत्रपती संभाजी महाराज, संपूर्ण जगाला हेवा वाटावा असा आदर्श राज्यकारभार ज्या अद्वितीय शक्तीने करून दाखवला त्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, समस्त बहुजन समाजाला शिक्षणाची दारं खुली करून देणारे शिक्षण महर्षी वंदनीय राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये सर्वात कर्तृत्व संपन्न स्त्री म्हणून जिचा उल्लेख केला जातो अशा क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले, छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेलं स्वराज्याचं रूपांतर सुराज्यामध्ये करणारे प्रजाहितदक्ष लोकराजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, हा विचार मनामध्ये घेऊन अनाथ अपंगाची सेवा करणारे राष्ट्रसंत गाडगे बाबा. केनी भजोमत केनी पूजोमत, बाल बचयान शिकावो शाळा, हा शिक्षणाचा महामंत्र देणारे संत सेवालाल महाराज. जगाला अन्न पुरवणारा अन्नदाता बळीराजाला आणि देशवासियाच्या रक्षणार्थ छातीचा कोट करून सीमेवर प्राणांची बाजी लावणाऱ्या वीर जवान बांधवांना माझी मानवंदना. नमो मातृभूमी जिथे जन्मलो मी, नमो शौर्यभूमी तिला वंदितो मी. अशा या भारत मातेच्या पवित्र भूमीला त्रिवार वंदन. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान असणारे संपूर्ण आदरणीय आणि भारत मातेवरती प्रेम करणाऱ्या माता भगिनी बांधवांना माझा सप्रेम जय श्रीराम. यानंतर आता आपल्या मुख्य भाषणाला सुरुवात होईल. आता हे मुख्य भाषण सुरू करत असताना आपण या मुख्य भाषणाची सुरुवातही एका दमदार शायरीनं केली तर सभेमध्ये एक वेगळं चैतन्य उसळलं जातं आणि हे चैतन्य उसळण्यासाठी आपण या शायरीने सुरुवात करत असताना आपण म्हणूया की तेरी एक हुंकार से पर्वत हिल जाए तो कहानी है शौर्य स्वाभिमान की. तेरी एक हुंकार से पर्वत हिल जाए तो कहानी है शौर्य स्वाभिमान की. हे हिंदू तू अपनी ताकत की पहचान कर, तुझे तकदीर बदलनी है हिंदुस्तान की. असं म्हणल्याच्या नंतर टाळ्याचा प्रचंड कडकडाट होईल आणि हे झाल्याच्या नंतर मग आपण आपल्या भाषणाला सुरुवात करूया आणि आपण म्हणूया की मागे काही वर्षापूर्वी इस्रायल देशाचे पंतप्रधान नेतन्याहू यांनी हिंदूंसाठी जळजळीत आणि एक खतरनाक संदेश दिलेला आहे. ते म्हणतात की अरे हिंदूंनो, एक लक्षात ठेवा, तो जिवंत राहतो जो ताकदवर असतो. त्यामुळे जाती जातीमध्ये विभागून राहून कमजोर बनू नका. हिंदू म्हणून एकत्र या, ताकदवर व्हा. जर तुम्ही ताकदवर झालात तर टिकाल आणि जर तुम्ही जाती जातीमध्ये विभागला जाल तर तुम्ही संपले जाल. हा संदेश इस्रायल देशाचे राष्ट्राध्यक्ष नेतन्याहू यांनी भारतामधील हिंदूंना दिलेला आहे, परंतु इथले हिंदू मात्र हे डोक्यामध्ये घ्यायला तयार नाही. आपण थोडंसं मागं वळून पाहूया. मागच्या नऊ वर्षापूर्वी या भारत देशातील हिंदू एकत्र आला तर या देशामध्ये सत्ता परिवर्तन झालं. आणखीन थोडा एकत्र आला तर पाचशे वर्षानंतर इथं राम मंदिराचं निर्माण झालं. बदल होतो आहे, देश घडतो आहे. आणि आणखीन एक लक्षात ठेवा, आणखीन जर हे सारे हिंदू एकत्र आले तर नक्कीच याच वर्ष दोन हजार चोवीस मध्ये हा हिंदुस्तान हिंदू राष्ट्र झाल्याशिवाय राहणार नाही, हा ठाम विश्वास या ठिकाणी मी आपल्या साक्षीने व्यक्त करतो. आपला हा भारत देश हिंदू राष्ट्र बनू नये म्हणून विरोधकाचे युद्ध पातळीवर षडयंत्र सुरू आहेत आणि त्यामध्येच आपल्यातलेच काही धर्मद्रोही गद्दार या राक्षसांच्या टोळीमध्ये सामील झालेले आहेत. यांना एकच करायचं आहे की हा नरेंद्र मोदींचा विजय रथ यांना अडवायचा आहे, यांना थांबवायचा आहे आणि या देशाचा सुपुत्र असणारे नरेंद्रभाई यांना या सत्तेतून पायउतार करायचा आहे. परंतु आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की नरेंद्र मोदी जर सत्तेतून गेले तर पुन्हा एकदा हिंदूंना तेच पाचशे वर्षापूर्वीचे दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळे दक्ष राहा आणि योग्य जागी मतदान करा आणि या देशामध्ये पुन्हा एकदा बीजेपीचं सरकार आणा. आपल्या या भारत देशामध्ये तीनच लोक नरेंद्र मोदींना हरवू शकतात. एक म्हणजे लोभी हिंदू, दुसरा म्हणजे आळशी हिंदू आणि तिसरा म्हणजे गद्दार हिंदू. हे जर तीन सोडले तर मोदींना हरवण्याची हिंमत कुणाच्याही बापामध्ये नाही, एवढं मात्र सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. मी या मंचावरून धर्मद्रोही गद्दारांना सांगेल की पत्थर को पीसकर कभी मैदा नहीं हुआ, पत्थर को पीसकर कभी मैदा नहीं हुआ और मोदी को हरा सके ऐसा कोई मायकालाल पैदा भी नहीं हुआ. मोदींना कुणी हरू शकत नाही हे मी विश्वासाने का सांगू शकतो आहे, कारण एकशे पंचेचाळीस कोटी लोकांच्या हृदयामध्ये नरेंद्र मोदींना घर केलेलं आहे. प्रत्येक घरामध्ये नरेंद्र मोदीचाही जप केला जात आहे. प्रत्येक मुखामध्ये नरेंद्र मोदी यांचं नाव आहे आणि ज्याच्या पाठीशी बहुसंख्य जनता आहे अशा योद्ध्याला जगातील कोणतीच विघातक ताकद पराभूत करू शकत नाही, हे मात्र आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे. मागच्या एका निवडणुकीमध्ये एक जण मतदान करून मतदान केंद्राच्या बाहेर आला. मतदान केंद्राच्या बाहेर लांबची राम रांग लागलेली होती आणि त्या रांगेमध्ये या मतदान करणाराचा मित्रही उभा होता. तो जसा मतदान करून मतदान केंद्राच्या बाहेर आला तसं त्याच्या मित्रानं त्याला जवळ बोलावलं आणि त्याला म्हणाला की मतदान केलं का, कुणाला केलं? तसा हा मतदान करायला म्हणाला की मी माझं मतदान राष्ट्रहिताला समर्पित केलं आहे. जसं हे वाक्य बाजूला उभे असलेले एका पक्षाच्या चमच्याच्या कानावर पडलं तसा तो रागानं लालबुंद झाला आणि तो लाल होतच या मतदान करणारा म्हणाला की तुम्ही अशा सार्वजनिक ठिकाणी एका बीजेपीच्या पक्षाचा प्रचार करू शकत नाही. हा मतदान करणारा म्हणाला की अरे मी कोणत्या नाव पक्षाचं नावही घेतलं नाही, त्यामुळे म प- कोणत्या पक्षाचा प्रचार करतोय याचा काही संबंधही येत नाही. आणि त्याच वेळेला हा एका पक्षाचा चमचा दलाल त्याला म्हणाला की अरे तू आम्हाला येडं समजलं का, का आम्हाला काही कळत नाही? अरे राष्ट्रहिताला मतदान करणं म्हणजे बीजेपीला मतदान करणं आहे.
म्हणजे या देशामध्ये प्रत्येक जनतेला माहीत झालं आहे की देशाचं हित करायचं असेल तर भारतीय जनता पार्टीला मतदान केल्याशिवाय पर्याय नाही, एवढा विश्वास या देशातील जनतेच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. लोकांचा एवढा प्रचंड विश्वास जर नरेंद्र मोदीवर असेल तर या विरोधकानं कितीही वल्गना केल्या तर नरेंद्र मोदींना हरवू शकाल? अजिबात नाही. या विरोधकांना नरेंद्र मोदींना हरवण्याचा गैरसमज आपल्या डोक्यातून काढून टाकला पाहिजे. त्यामुळे मी म्हणेल यांना की कुत्ता पाल लेना, बिल्ली भी पाल लेना, लेकिन ये गलतफहमी कभी मत पालना कि दो हज़ार चौबीस में नरेंद्र मोदी हारेगा. मोदी हारेगा नहीं, चार सौ सीटें पार करके फिर से एक बार जीतेगा. इस विश्वास के साथ हम मोदी का जश्न इस देश में मनाएंगे. मागच्या नऊ वर्षामध्ये आम्हाला सांगितलं जात होतं की अमेरिका आणि चीन हे जगातील सर्वात शक्तिशाली देश आहेत, परंतु या मागच्या नऊ वर्षामध्ये सर्वांना माहीत पडले आहे की भारत या जगामध्ये सर्वांचा बाप आहे. आजपर्यंत भारत दुसऱ्या देशांना मदत मागायचा, परंतु जगातील दुसरे देश आता भारताला मदत मागण्यासाठी हात पुढं करत आहेत. हा आहे बदलता भारत, हा आहे मोदीचा भारत आणि हा आहे विश्वशक्ती भारत. इंग्लंडचे माजी पंतप्रधान टोनी ब्लेअर यांनी काही दिवसापूर्वी एक सनसनाटी विधान केलं आहे. ते म्हणाले आहेत की आजच्या एवढा शक्तिशाली आणि मजबूत भारत आजपर्यंत मी कधीच पाहितला नाही. आजच्या घडीला भारत हा विश्वातील शक्तिशाली देशापैकी एक देश बनलेला आहे. मागे काही वर्षापूर्वी जगातील इतर देशासमोर प्रश्न होता की अमेरिकेसोबत जावं की चीनसोबत जावं, परंतु या देशांना आता तिसरा पर्याय मिळाला आहे आणि तो पर्याय म्हणजे भारत आहे. हा आहे बदलता भारत, हा आहे विश्वशक्ती भारत, हा आहे मोदीचा भारत आणि हा हा आहे आजचा भारत. विरोधी म्हणत आहेत की मोदी फेकू आहेत आणि आम्ही म्हणत आहोत की मोदी फेकू आहेत. सत्तर वर्षापूर्वीचा तीनशे सत्तर कलम मोदींनी उखडून फेकून दिला. पाचशे वर्षापूर्वीचा बाबरचा कलंक मोदींनी उखडून फेकून दिला. पाकिस्तानचा माजही मोदींनी उखडून फेकून दिला. या देशामध्ये बोकाळलेली घराणेशाही मोदींनी उखडून फेकून दिली. या देशामध्ये सत्तर वर्ष काँग्रेसचा असणारा माज मोदींना उखडून फेकून दिला. अनेक सांगा काय उखडून फेकून द्यायचं आहे, यासाठी मोदी आणखीनही तयार आहेत. आणखीन विरोधक म्हणतात की मोदींनी देश विकून टाकला.
जेव्हा यांचं एवढ्या वर्ष सरकार होतं, या सरकारच्या काळामध्ये यांनी अर्धा भारत पाकिस्तान आणि चीनला देऊन टाकला. याबद्दल हे चकार शब्द काढायला तयार नाहीत आणि वरून हे निर्लज्जपणे म्हणत आहेत की मोदीने देश विकून टाकला. हा देश मोदींनी विकला की राखला या देशातील जनता हे जाणून आहे. या देशाला लुटण्यासाठी इंग्रजांनी ईस्ट इंडिया कंपनी बनवली होती आणि आज या देशामध्ये या देशाला लुटण्यासाठीच इंडिया नावाची कंपनी बनलेली आहे आणि या इंडिया कंपनी बनवणारे याच देशातीलच आहेत आणि हे देश लुटण्यासाठी तयार झालेले आहेत. मात्र बांधवांनो, दोनशे वर्ष या देशानं इंग्रजांची लूट पाहिलेली आहे, परंतु इथून पुढं या काळ्या इंग्रजांना लुटण्यासाठी सत्तेमध्ये येऊ द्यायचं नाही. या काळ्या इंग्रजांची कंपनी आता हिंदी सागरामध्ये या मतदानाच्या लाटेमध्ये आपण बुडवू आणि पार तळाला लावू. या ठिकाणी हा निर्धार आणि आपण संकल्प करूया. या दोन हजार चोवीसची निवडणूक ही ऐतिहासिक युद्धासारखी आहे. मोदी जर जिंकले तर विरोधी खतम आणि जर मोदी हारले तर हिंदुत्व खतम. आता तुम्हीच ठरवायचंय की मोदी की विरोधी. या ठिकाणी मी तुम्हाला निक्षून सांगेल की अणुबॉम्ब टाकल्यानं राष्ट्राचं पतन होत नाही. याचं उदाहरण आहे जपान. राष्ट्राचं पतन होतं संस्कृती, शिक्षण आणि धर्मावर आघात केल्यानं. याचं उदाहरण आहे अफगाणिस्तान. आणि ज्याची संस्कृती जिवंत आहे तो काट्यामध्ये सुद्धा निधड्या छातीनं वावरताना दिसतो. याचं उदाहरण आहे इस्रायल. त्यामुळे या देशाची संस्कृती टिकवायची असेल, या देशाचा धर्म टिकवायचा असेल तर आपल्याला मोदींना निवडून आणल्याशिवाय पर्यायच नाही. त्यामुळे एक मुखानं या ठिकाणी आपण मोदींना निवडून आणण्याचा संकल्प करूया. आज मोदींना हरवण्यासाठी, त्यांना रोखण्यासाठी काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंत सारेचे सारे छोटे मोठे दल एकत्र आलेले आहेत. परंतु मी विश्वासानं सांगेल की सारे दल मिलेंगे तभी तो दलदल होगा और उस दलदल में फिर से एक बार कमल का फूल खिलेगा. आजच्या या व्यासपीठाहून मी सर्वांना आव्हान करेल की आता कुणाच्याही भूलतापांना गंडले जाऊ नका. एक विचारानं, एका ताकदीनं नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहा. आपल्याला हा देश वाचवायचा आहे, आपल्याला हा देश घडवायचा आहे, आपल्याला हा देश पुढे घेऊन जायचा आहे, आपल्याला हा देश विश्वगुरु बनवायचा आहे आणि यासाठी मोदीचे हात बळकट असणं गरजेचं आहे. आणि तुमच्या या ताकदीवर आणि तुमच्या या विश्वासावर मी निरोप घेताना या विरोधकांना एकच सांगेल की कुछ देर की खामोशी है, फिर कानों में शोर आएगा.
तुम कांग्रेसियों का तो वक्त आया था, अब बीजेपी का तो दौर आएगा. जय श्रीराम. बांधवांनो, हे भाषण जर तुम्ही एक दोन तीन वेळेस जर ऐकलं तर हे तुमच्या पक्क लक्षामध्ये राहील. हे एकदा लक्षामध्ये घ्या, स्वतःच्या शैलीमध्ये याचा सराव करा आणि सभेच्या मंचावरून हे भाषण दमदार पद्धतीने ठोकून द्या. विश्वास आहे की तुमचंही या सभेच्या जागेवरून हवा झाल्याशिवाय राहणार नाही. असेच तुम्ही छोट्या मोठ्या सभेतून बोलत राहा आणि एक समृद्ध वक वक्ता म्हणून पुढे या. या तुम्हाला शुभेच्छा देत मी तुम्हाला एवढंच म्हणेल की हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर याला एक लाईक नक्की करा. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि भाषण करणारे आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन दिवशी नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.